नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काल म्हणजे 28 ऑगस्ट रोजी अपडेट आलेला आहे रात्री. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या अपडेटमध्ये काय आलेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. तत्पूर्वी भगिनींनो, तुम्ही अपडेट आला म्हणजे लगेच अपडेट करा, जेणेकरून अपडेट हा आपल्यासाठी काही ना काही बदल असतो आणि काही आपल्या ज्या अडचणी असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न ह्या अपडेटच्या माध्यमातून होत असतो. तर आता काय काय अपडेट आलेले आहेत ते आपण आधी बघून घेऊ. तुम्ही त्याआधी प्ले स्टोअरमध्ये जा आणि अपडेट करा. माझा अपडेट झालेला आहे, आपण लगेच अपडेट करून घ्या. बघा, जर तुम्ही इथं पाहिलं तर इथेच आपल्याला अपडेट काय असतो हे वर असतं, परंतु मध्ये गेल्यानंतर अजून अचूकपणे किती म्हणजे काय काय झालेलं दिसतं. बघा, व्हॉट्सअप न्यूज येतं, 28 तारखेला हा अपडेट आलेला आहे. तर इथं बघा, CB VHND calendar issue, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण VHND day ज्यावेळेस आपण भरत होतो तेव्हा आपल्याला बऱ्याच जणांना कॅलेंडरचा इश्यू होता, कॅलेंडर ओपन होत नव्हतं, तारीखी दिसत नव्हती, सीबीचा कार्यक्रम नोंदवताना देखील आपल्याला दिसत नव्हती. परंतु तुम्ही आता जर अपडेट केलं आणि आजची तुमची 29 ऑगस्ट आहे, म्हणजे जर तुमचा जरी पहिला सीबी नोंदवला गेला नसेल तरी दुसरा सीबी हा नोंदवला गेलेल. शक्यतोवर प्रयत्न करून बघा, जर दुसरा जर नोंदवता आला तर तो देखील नोंदवून घ्या. परंतु माझ्या मते एक नोंदवता येईल, जर दोघंही नोंदवता आले तर ते नोंदवून घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ लगेच बघा आणि लगेच तुम्ही 10पर्यंत आपली ॲप चालू असते, त्याच्यामुळे लगेच सीबी कार्यक्रम हा नोंदवून घ्या. VHND जर तुम्ही नोंदवली नसेल, VHND आपण महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत नोंदवू शकतो, तर VHND देखील तुम्ही लगेच नोंदवून घ्या. ह्या अपडेटनंतर आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला. बघा, आता ह्या ॲरोला आपण क्लिक करून अजून काय अपडेट आलेला आहे बघून घेऊ. बघा, जर याला क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता आधी अपडेट काय आलेला आहे ते बघून घेऊ. बघा, 21.4 हा असा अपडेट आलेला आहे. बघा, इथं व्हर्जन असतं आणि आपल्या याच्यामध्ये देखील आपण व्हर्जन पाहू शकतो. ते 21.4 हे व्हर्जन आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक खूप सारे पद्धतीने अपडेटमध्ये हे बदल झालेले आहेत. तर पहिलाच जो अपडेट आहे तो म्हणजे आपल्याला जो कॅलेंडरचा इश्यू होता CB आणि VHNDला, तो आता दूर झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कीपॅडच्या संदर्भात देखील काही थोडंफार प्रमाणात अडचण होती, ती देखील दूर झालेली आहे. तिसरा आहे तर इथं correct date and time pop app behaviour हे देखील दूर झालेलं आहे. त्याच्यानंतर ॲडेड डिस्टन्स मुवमेंट, तर हा जो अपडेट आहे 4 नंबरचा, तर हा देखील खूप महत्त्वाचा होता. तो म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या डेली ट्रॅकरला आपण फोटो घेत होतो, तर तो फोटो घेत असताना आपल्याला जी अडचण येत होती किंवा तो फोटो कॅप्चर करत असताना तो क्लिअर येत नव्हता. आता तुम्हाला ते प्रॅक्टिकली मी करून दाखवते. VHND वगैरे माझा भरले गेलेला, कारण की ही जी अडचण होती तर ही खूप साऱ्या भगिनींना होती, मला देखील सुरुवातीला होती, परंतु माझा VHNDचा कॅलेंडर ओपन झालं आणि VHND आणि CB माझा नोंदवला गेलेला होता, वाटल्यास मी तुम्हाला दाखवून देते. परंतु खूप साऱ्या भगिनींची अडचण अजूनही दूर झाली नाही, परंतु आता अपडेट केलं म्हणजे दूर होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे कामाचे आहेत तर 3-4 अपडेट आपले कामाचे होते, तेवढंच समजून घ्या. मी तुम्हाला आता एक प्रॅक्टिकली दाखवलं, त्याच्यासाठी आता आपण या ॲरोला क्लिक करून बाहेर जाणार आहोत. मग आता आपण इथून ओपनमध्ये जाऊन देखील मध्ये जाऊ शकता ॲपमध्ये, किंवा डायरेक्ट बाहेर जाऊन पोषण ट्रॅकरमध्ये जरी गेलो आपण तिथून देखील आपल्याला तिथे जाता येणार. तर बघा आता आपण ॲपला ओपन करणार आहोत आणि ओपन केल्यानंतर आपल्याला बघायचं की नेमका बदल कुठं कुठं झालेला आहे. आता तुम्हाला ॲप ओपन करत असताना जे दिनांक वगैरे होतं त्याचे देखील अडचण येणार नाही, डायरेक्टच ॲप ओपन होणार, डायरेक्टच चालू होणार, ते इश्यू देखील गेलेला आहे. म्हणजे जे आपल्याला वर सेट टाईम हे दिसत होतं ते देखील गेलेलं आहे. डायरेक्टच आता ॲप ओपन होणार, त्याची आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आधी जे तुम्हाला कॅलेंडरचं आहे त्याच्यावर क्लिक करून दाखवते. माझे नोंदवले गेलेले आहेत परंतु तरी तुम्हाला दाखवते, बऱ्याच जणांना अडचण होती. बघा याच्या दोन ठिकाणी आपल्याला अडचण येत होती, एक VHND आणि एक CB. तर बघा माझी VHND देखील नोंदवलेली तुम्ही बघू शकता, मी 16/8ला नोंदवली, पण आपल्या बऱ्याचशा भगिनींना अजूनही ती CBचं देखील दाखवते, बऱ्याच भगिनींना ती नोंदवता आली नाही. बघा माझा हा देखील कार्यक्रम नोंदवला गेलेला आहे, जे CBचे माझे दोघंही कार्यक्रम नोंदवलेले तुम्ही बघू शकता. दोघंही कार्यक्रम माझे एक 7/8ला आणि एक 21/8ला, तर हे दोघे नोंदवले गेलेत. परंतु तुमचं जर नोंदवलं गेलं नसेल, बघा तुमचे जर नोंदवले गेले नसतील हे दोघंही कार्यक्रम, तर तुम्ही प्रयत्न करा. माझ्या मते एक नोंदवलं जाईल तर दोघे नोंदवले गेले तर फार उत्तम, कारण माझं नोंदवले गेले असल्यामुळे ते तिथं ओपनच होणार नाही, त्याच्यावर टच केलं तर काहीच होणार नाही. बघा तर तुमचं हे राहिलं असेल तर लगेच करून घ्या. तर आपला मुख्य मुद्दा आहे हां बघा आता आपल्या सगळ्यांना ही अडचण येत होती. आता मी आज सकाळी माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये एवढे मुलं होते, एवढी ॲक्टिव्हिटी मी घेतली आणि त्याचा फोटो देखील काढला होता, तरी देखील येते पकडले गेले नाही असं येते. म्हणजे असं बऱ्याच जणांचं होत होतं. मला असं वाटतं हा देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तर मी आता ते करून बघते. आता मी अंगणवाडी केंद्रात नाही, माझा फोटो देखील आज गेलेला नाही, तुमचं देखील अशी अडचण असेल, परंतु आता आपण एक डेमो म्हणून तुम्हाला एक दाखवते की आपण आता कुठलं तरी एक फोटो म्हणजे मी माझा स्वतःचा देखील टाकून दाखवते तुम्हाला, म्हणजे आता हे दाखवण्यासाठी समजून घ्या. आता मी अंगणवाडी केंद्रात नाही, परंतु दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवते. आता आपण याच्यावर क्लिक करणार, क्लिक केल्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला कॅमेरावर जाणार. तर बघा अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण फोटो काढणार अंगणवाडीमध्ये, समजा आपण सेल्फी घेऊन बालकांचा फोटो, असं समजून घ्या मी अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांचा सेल्फी घेऊन फोटो काढते. मग तो सेल्फी घेत असताना ज्यावेळेस आपल्याला हे दिसत आहे, बघा तुम्ही तुम्हाला दाखवते की हा जो आपला राऊंड आहे, हा जो राऊंड आहे व्हाईट राऊंड, याच्यावर तुम्ही ज्यावेळेस क्लिक करणार, बघा आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला आकडे यायला लागतील. बघा अशा पद्धतीने आकडे यायला लागतील. आकडे आले का मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीने ॲटोमॅटिक आपला फोटो हा क्लिअर होणार किंवा काढला जाणार. मग असा काढला गेल्यानंतर मग आपल्याला ओके करायचं आहे, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तरी पण तुम्हाला आता एक दाखवूनच देते.
बघा, आता समजा आपला हा फोटो तयार झालेला आहे, आलेला आहे. मग आपण ओकेला क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक केलं का अशा पद्धतीनं आलं का मग नंतर आपल्याला इथं तुम्हाला माहिती अगदी नेहमीप्रमाणेच इथं याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं, थोडा अवधी हा नेहमीप्रमाणे लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपला फोटो हा नक्कीच कॅप्चर होणार आहे आणि अगदी आपल्याला जसा पाहिजे तशा पद्धतीने बघा, AWCने यशस्वीरित्या छायाचित्र काढले, म्हणजे आपला फोटो हा तुमचा आता पकडले गेले. म्हणजे इथे तुम्ही जर पाहिलं तर हा फोटो तुमचा आलेला आहे. आता माझा तिथं फोटो गेलेला आहे, नंतर मी तिथं जाऊन कट देखील मला करता येईल. बघा, अशा पद्धतीने इथे जायचं आहे आणि परत आपल्याला कॅमेराला क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट बाहेर यायचं आहे, म्हणजे माझा फोटो हा चालला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला डेली ट्रॅकरमध्ये करत असताना बघा, आता तो कट मी नंतर करून घेईल. दुसरा फोटो मला तो काढावा लागेल, म्हणजे याच्यावर घेऊन तुम्हाला दुसरा फोटो बघा, आता समोरचा घ्यायचा असेल तर आपण असा दुसरा फोटो तुम्ही अशा पद्धतीने बघा, असा फोटो तुम्ही कॅप्चर करायचा, म्हणजे अंगणवाडीत धरून घ्या की अंगणवाडीतला आपण फोटो काढत आहोत आणि तो फोटो तुम्हाला कॅप्चर करायचा आहे आणि त्याला ओके करायचं आहे. परत कॅमेरावर जायचं आहे. जर तुमच्याकडनं चुकीचा फोटो काढला गेला तर परत कॅमेरावर जायचा. आता इथं माझा स्वतःचा फोटो चालला गेला आहे, त्याच्यामुळे मी काय करणार, रिट्रीव्हवर क्लिक करणार आणि बाहेर येणार. बघा, आता इथे जरी माझा फोटो आहे तरी मी नंतर तुम्हाला दाखवते. आता हे तुम्हाला मला करून दाखवायचं आहे की अशा पद्धतीने जरी माझा आलेला आहे तो फोटो मला कट करावा लागणार, तो मी करते. पण आज अपडेटमध्ये जे होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा. आणि आता अपडेट केल्यानंतर आपलं जे तारखा, जे कॅलेंडर होतं, जो कॅलेंडरचा आपल्याला मेन प्रॉब्लेम होता, तर तो जो प्रॉब्लेम आहे तो आपला चालला गेलेला आहे. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम होता. आणि त्याच्यानंतर जो फोटो कॅप्चर करायचा आहे तर फोटोवर क्लिक केल्यानंतर आपण जे याला करतो ते क्लिक केल्यानंतर 1 2 3 5 आकडे येणार आणि त्याच्यानंतर तुमचा अगदी व्यवस्थित फोटो काढला जाणार आहे आणि फोटो देखील तुमचा यशस्वीरित्या आता सेव्ह होणार आहे. आता माझा सकाळी झालेला नव्हता, मी काढलेला होता, तर अशी अडचण सगळ्यांना होती, तर ही अडचण जवळजवळ दूर झालेली आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट आलेला आहे, तो अपडेट करून घ्यायचा आहे. लगेच अपडेट हा आपल्या चांगल्यासाठी देत असतो आणि काही अपडेट हे आपल्याला त्रासदायक देखील असतात. तरी मी सगळ्या भगिनींना विनंती करते की भगिनींनो, व्हिडिओ बघितल्याबरोबर अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला CB आणि VHND ही नोंदवता येणार आहे. आणि तुम्हाला जे आज डेली ट्रॅकरचं दाखवलं हे मात्र तुम्हाला प्रत्यक्ष उद्या अंगणवाडी केंद्रात जाऊनच तुम्हाला त्याचा अनुभव घेता येईल. आता मी जे माझं पकडलं गेलेलं आहे माझं, तर त्याचं मी क्लिअर करते, त्याच्यासाठी मला आता काहीतरी दुसरा पर्याय शोधावा लागेल. परंतु आपण जर अंगणवाडी केंद्रात असलो तर अंगणवाडी केंद्रामध्ये लगेच कॅमेरावर क्लिक करायचं आणि कॅमेरावर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला लगेच फोटो हा बदलता येणार आहे. पण इथे मी आता घरातच आहे, त्याच्यामुळे तो फोटो मी सेव्ह केलेला नाही, परंतु मी करते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.